ओल्या आणि सुक्या कचऱ्याच्या विल्हेवाटीची जागेवरच सुविधा असलेल्या अद्ययावत टोगो व्हॅन ओवळा माजिवडा मतदारसंघाला देण्याचं नियोजन असून 2 टोगो व्हॅन यापूर्वी शहराच्या सेवेत दाखल झाल्यात. आमदार प्रताप सरनाईक यांच्या प्रयत्नातून ही अद्ययावत सेवा चालवणारी ठाणे महापालिका ही महाराष्ट्रातील पहिलीच आहे. ठाणे शहराला स्वच्छ आणि सुंदर ठेवण्याच्या दृष्टीनं आणखीन एक महत्त्वाचा उपक्रम आमदार प्रताप सरनाईक यांनी त्यांच्या ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघात राबवायला घेतलाय. कचऱ्याची विल्हेवाट जागेवरच होऊ शकेल आणि आपल्या मतदारसंघातील कचरा हा डम्पिंग ग्राउंडवर जाणार नाही. कचऱ्याचं वर्गीकरण करून ओला कचरा, सुका कचरा असं त्याचं वर्गीकरण करून कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावण्यात येईल आणि कचऱ्याचं खतात रूपांतर होईल. त्यासाठी अत्याधुनिक टोगो व्हॅन्स लोकांच्या सेवेत देण्यात येते. या टोगो व्हॅनमध्ये कचरा परस्पर टाकल्यावर लगेच ओला कचरा आणि सुका कचरा वेगवेगळा केला जातो. त्या कचऱ्याचं तिथल्या तिथेच खतामध्ये रूपांतर होतं. प्रायोगिक तत्वावर 2 टोगो व्हॅन मतदारसंघासाठी देण्यात आलेल्या असून आमदार प्रताप सरनाईक यांनी टोगो व्हॅनचं प्रात्यक्षिक पत्रकार परिषदेत दाखवलं. त्यांनी विधानसभा निवडणुकीच्या आधी आचारसंहिता लागण्यापूर्वी लोकांच्या सेवेत टोगो व्हॅन दिलेल्या आहेत. भविष्यात ओवळा माजिवडा मतदारसंघासाठी 50 व्हॅन देणार आहेत, जेणेकरून कचऱ्याची विल्हेवाट जागेवरच होऊ शकेल आणि आपल्या मतदारसंघातील कचरा हा डम्पिंग ग्राउंडवर जाणार नाही. कचऱ्याचं खतात रूपांतर झाल्यानं मतदारसंघातील जी उद्यानं आहेत किंवा दुतर्फा सुशोभित झाडं आहेत, तसंच ज्या ज्या ठिकाणी लँडस्केप केले आहेत तिथे खताचा पर्यावरण सुलभ वापर करता येईल. तसंच मोठ्या मध्यवर्ती भागांमध्ये झाडांसाठी तसंच गार्डन डिपार्टमेंटला हे खत दिलं जाईल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी टोगो व्हॅन कचरा प्रकल्पासाठी निधी दिला होता, त्यामधून या 2 टोगो व्हॅन घेतल्या आहेत. महाराष्ट्रात अशी टोगो व्हॅन चालवणारी ठाणे महापालिका पहिलीच असून राज्यात असा प्रकल्प पहिल्यांदाच होतोय, अशी माहिती प्रताप सरनाईक यांनी पत्रकार परिषदेत दिली.
मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वी माझ्या मतदारसंघामध्ये काहीतरी निधी उपलब्ध करून दिला होता आणि त्या निधीच्या माध्यमातून गायमुख येथे आम्ही एक कचरा प्रकल्प राबवतोय. परंतु जनजागृती व्हावी, सर्वसामान्य जनतेला ओला कचरा सुका कचरा वेगळा करता यावा ह्यासाठी ह्या टोगो व्हॅन सुद्धा घेतल्या होत्या आणि पूर्ण मतदारसंघामध्ये आचारसंहिता लागण्यापूर्वी आम्ही लोकार्पण केलं असल्यामुळे ते फिरत आहेत. परंतु फिरत असताना सुद्धा लोकांना अजून कल्पना नव्हती की ह्या टोगो व्हॅन नक्की काय आहे. म्हणून आज खास आपल्याला ह्यासाठी बोलवलं की लोकांमध्ये जनजागृती व्हावी, लोकांना कळावं की ह्या टोगो व्हॅनचा उपयोग काय. कारण ओला कचरा आणि सुका कचरा हा वेगळा करणं गरजेचं आहे. सुका कचरा जो आहे तो महापालिकेच्या ज्या घंटागाड्या येतात त्यामध्ये टाकला जावा आणि ह्या टोगो व्हॅन आल्यानंतर त्यामध्ये ओला कचरा टाकला जावा, जेणेकरून 1.5 टन रोज ओला कचरा घेण्याची क्षमता ह्या टोगो व्हॅनची एका व्हॅनची आहे. त्यामुळे आठव्या दिवशी सुमारे 2.5 ते 3 किलोचं खत ह्या टोगो व्हॅनच्या माध्यमातून त्या 1.5 टनाच्या कचरापोटी महापालिकेला मिळणार आहे आणि त्यातनं महापालिकेचं उत्पन्नही वाढणार आहे. कारण कचरा पासून खत निर्मितीचा प्रकल्प आपला नाही, परंतु खतासाठी मात्र आपला वृक्ष प्राधिकरण विभाग हे खर्च करत असतं, बाहेरून खत घेत असतं. तर महापालिकेला ते खत घ्यायची गरज लागणार नाही. महापालिकेचे जे उद्यानं आहेत किंवा अन्य ठिकाणी आपण जे लँडस्केप वगैरे करतो, त्या ठिकाणी ह्या खताचा चांगल्या प्रकारे उपयोग होऊ शकेल. त्यामुळे एक वेगळ्या प्रकारचा प्रकल्प माझ्या संकल्पनेतून माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये मी राबवलेला आहे. 2 गाड्या प्राथमिक स्तरावर आम्ही आणलेल्या आहेत आणि भविष्यामध्ये सुद्धा अजून 50 गाड्या माझ्या मतदारसंघातला द्याव्या, जेणेकरून माझा मतदारसंघ पूर्णतः कचरा विरहित होईल आणि ह्यासाठी मी पाठपुरावा करतोय.
साहेब, उद्या.